आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
मोफत नेत्र,मधुमेह तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. लायन्स क्लब अलिबाग आयोजित स्वर्गीय अंजली अनिल पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त नागोठणे रोशन पदकी. लायन्स हेल्थ फाउंडेशन अलिबाग यांच्या सौजन्याने लायन्स क्लब अलिबाग आयोजित स्वर्गीय अंजली अनिल पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळात हनुमान मंदिर, सहान, तालुका अलिबाग येथे मोफत नेत्र,मधुमेह तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत अश्रुग्रंथी म्हणजेच लासूर, तिरळेपणा म्हणजेच स्किंट या नेत्रविकारांवर मोफत उपचार व शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक रुग्णांनी सोबत स्वतःचे रेशन कार्ड, आधार कार्ड ओरिजिनल व झेरॉक्स घेऊन येण्याचे सांगण्यात आले आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.